दैनिक सोमेश्वर साथी या दैनिकाची नववर्ष दिनदर्शिका मान्यवरांच्या हस्ते नुकतीच प्रकाशित करण्यात आली. नगराध्यक्षा सौ पद्मश्रीताई बाजीराव धर्माधिकारी आणि शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत हा विमोचन सोहळा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमास नगराध्यक्षा सौ पद्मश्रीताई बाजीराव धर्माधिकारी, भास्कर मामा चाटे, माजी उपनगराध्यक्ष तथा नगरसेविका सौ जयश्रीताई गित्ते, बाजार समिती संचालक जयपाल लाहोटी, नगरसेवक सचिन सारडा, राहुल केंद्रे, दयाधर्म सामाजिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष माधव मुंडे, दिल्ली वर्ल्ड पब्लिक स्कूलचे प्राचार्य श्रीकांत पाटील, जयराज देशमुख, सुरेश टाक, विवेकानंद हॉस्पिटलचे डॉक्टर भरत मुंडे, युवा नेते महेश मुंडे, वैजनाथ आबा कराड, युवा उद्योजक संतोष मुंडे, नारायण सानप साहेब, शशिकांत चाटे आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी दैनिक सोमेश्वर साथी या दैनिकाने सातत्यानं सामाजिक प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम केल्याबद्दल कौतुक व्यक्त केले. तसेच ही दिनदर्शिका वाचकांसाठी उपयुक्त ठरेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांचे स्वागत संपादक बाळासाहेब फड, धनंजय आरबुणे, नितीन ढाकणे, महादेव गीते, अमोल सूर्यवंशी आदींनी केले. सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन प्राध्यापक रवींद्र जोशी यांनी केले. दैनिक सोमेश्वर साथी दिनदर्शिकेमध्ये महत्त्वाच्या तिथी, राष्ट्रीय दिन, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचा समावेश असून ती सर्वसामान्य वाचकांसाठी मार्गदर्शक ठरणार असल्याचं मत यावेळेस व्यक्त करण्यात आले.